अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती कापूस या पिकावरती लागवडीपासून ते आपलं उत्पादन येईपर्यंतची संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. कापूस जे आहे आता शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे पाते जे आहे ते पूर्णपणे बऱ्याच ठिकाणी लागले, त्याला बोंडसुद्धा बनताय. परंतु सध्या जो शेवटी शेवटी खूप जोरदार मुसळधार असा पाऊस झाला त्यामुळे पातेगळ मोठ्या प्रमाणात होती. त्याचबरोबर जे बोंड आधी बनलेले आहे, ज्यांची लागवड थोडी लवकर होती, त्याचे बोंडसुद्धा सडताय. तर यावेळेस पाते जास्त लागण्यासाठी किंवा त्यावेळेस जी आहे तुमच्या कापसाची हाईट जी आहे ती सुद्धा जास्त प्रमाणात वाढली आहे. यामुळे प्रॉब्लेम काय येतो, एक पिवळेपणा फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, पाते कमी प्रमाणात लागताय, लागले त्याची गळ होतीये. त्यानंतर आपली जी लागलेले बोंड आहे त्याची सड होतीये मित्रांनो. तर यावरती नेमके आपण काय उपाययोजना करावी कापसावरती, हा एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांसाठी पडलेला आहे. तर त्यावरतीच आपण सविस्तर यामध्ये जे आहे फवारणी देणार आहोत. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही करू शकता मित्रांनो. त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करत जा मित्रांनो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना अशी माहिती मिळत जाईल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुमचे जे आहे आता बऱ्याच ठिकाणी हाईट खूप वाढलेली आहे, पाते कमी प्रमाणात लागत आहे. तर त्यासाठी आपण या अगोदरचा एक व्हिडिओ दिला होता की त्यामध्ये तुम्ही लिहोसिन वापरू शकता, चमत्कार वापरू शकता, ताबोली वापरू शकता किंवा अनेक इतर जे पी जी आर टॉनिक आहेत की जे वाढ रोधक आहे की वाढ थांबवतात आणि पात्यांचं प्रमाण जे आहे ते वाढवतात. फक्त हे वापरताना आपल्याला काळजी की त्याचं जे प्रमाण आहे प्रतिपंपसाठी तेवढंच वापरणं आपल्याला आवश्यक आहे. या अगोदर आपण तो व्हिडिओ दिलेला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही मित्रांनो बघू शकता, त्या पद्धतीने त्याचा वापर हा तुम्ही करू शकता. हा झाला तो भाग. त्यानंतर तुमच्या जर कैऱ्या सडताय मित्रांनो, ह्युमिडिटीचं प्रमाण जर वाढलेलं आहे तर यावेळेस आपल्याला बुरशीनाशक वापरणं फार आवश्यक आहे. तर बुरशीनाशकमध्ये तुम्ही साप वापरू शकता, रोको रोडोमिल सारखं बुरशीनाशक वापरू शकता की जेणेकरून जी बुरशी तुमच्या पिकामध्ये वाढते, ह्युमिडिटीचं प्रमाण वाढून बुरशीचं प्रमाण जे वाढतंय, तुम्ही बघू शकता खालच्या साईडनी पानं लालसर होऊन करपलेले सारखे जे वाटतंय, जे बुरशीचं प्रमाण वाढून ती ह्युमिडिटी वाढून जे कैऱ्या सडताय मित्रांनो, तर त्यासाठी एक चांगल्या जर बुरशीनाशकाचा वापर केला तर ती फंगस त्याच ठिकाणी थांबेल आणि जी सड आहे ती सुद्धा मित्रांनो थांबेल. त्यामुळे एक चांगल्या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला करणं हे फार आवश्यक आहे. एक फवारणी बाकी असेल तर. आणि आळीचं सुद्धा प्रमाण, आता बोंडाळीचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी येऊ शकतं. अमावस्या जरी संपलेली आहे, तुम्ही जर घेतलेला असेल चांगला आळीनाशक तर आता घेण्याची गरज पडणार नाही. परंतु जर मित्रांनो तुम्ही आळीनाशक वापरलेलं नसेल तर त्या ठिकाणी आळीनाशकाचा सुद्धा वापर या त्यामुळे त्यासाठी तुम्ही इमामेक्टिनचा वापर करू शकता किंवा प्रोफेक्स प्लस सायपरचा वापर करू शकता किंवा चांगलं जे आळीनाशक आहे, आज मार्केटला भरपूर आळीनाशक जे आहे ते आपल्याला मार्केटला मिळतात, ज्याचे खूप चांगले सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो, ते सुद्धा त्याचा वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही या फवारणीमध्ये करू शकता मित्रांनो. हा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचे पाते गळ मोठ्या प्रमाणात होती, म्हणजे पाते लागलेले आहे परंतु पाते गळ जी आहे ती मोठ्या प्रमाणात होताना दिसते, लागताय परंतु गळताय लागताय, कारण वातावरण आहे, पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय, ढगाळ कंटिन्यू बनलेला आहे. आपण त्यावरती समजा तुम्ही लिहोसिनचा वापर केला, चमत्काराचा वापर केला तरी पण थांबत नाहीये. तर मित्रांनो यावेळेस तुम्ही जे आणि बोरॉनचा वापर करू शकता बोरॉन आणि कॅल्शियम नायट्रेट याचा जर वापर केला मित्रांनो तर तुमचं जे लागलेलं पातं आहे त्याचा गळ होणार नाही, फार कमी प्रमाणात होईल. बोरॉनमुळं ते पातं टिकून राहील आणि त्याची जी कैरी आहे ती चांगल्या साईजची बनेल, चांगली शायनिंग वजनदार बनेल मित्रांनो आणि कापूससुद्धा वजनदार राहील. हा वापर करणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. हे कॉम्बिनेशन आपल्याला बनवताना घेतंय का की आपल्याला आळी आहे का, आळीसाठी घ्यायचं आहे. एक बुरशीनाशक जर आपल्याला सड आहे, पिवळेपणा आहे तर बुरशीनाशक घेणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमची जर लाल पडतीये तर मॅग्नेशियम सल्फेट सारखं तुम्ही विद्राव्य जे खत आहे त्याचा वापर करू शकता. हे जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला दिलं मित्रांनो, तुमची स्टेज आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असू शकते. कुठे पाते लागतंय, पाते गळ होतीये, कुठे हाईट कमी प्रमाणात आहे किंवा जास्त प्रमाणात आहे, यानुसार तुम्ही तुमची ट्रीटमेंट जी आहे ती वेगवेगळी करू शकता मित्रांनो. त्या प्रमाणात आपल्याला त्या पद्धतीने ट्रीटमेंट घ्यायची. आता या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी हाईट वाढलेली आहे, म्हणजे जे हाईट आहे ती कापसाची वाढली तर या ठिकाणी वाढ रोधक जे आहे ते वापरणं आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर पात्याची गळ आणि पिवळेपणा कुठे दिसतोय तर बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यानंतर पातेगळ कमी प्रमाणात आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे ते वापरण्याची आवश्यकता नाहीये. आळी येऊ शकते म्हणून आळीनाशक वापरण्याची आवश्यकता आहे. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्ही घ्या की हे सांगितलं म्हणून हे नाही का, कारण प्रत्येक क्षेत्रावरती प्रत्येक भागामध्ये पावसाचं प्रमाण, वातावरणाचं प्रमाण आणि तुमच्या कापसाचं जी स्टेज आहे ती वेगवेगळी आहे, वेगवेगळ्या प्रमाणात आहे. तर मित्रांनो त्यानुसार आपल्याला फवारणी घेणं हे तेवढं आवश्यक आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ जे आहे आपल्या सर्व शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून व्यवस्थितपणे नियोजन कापसाचं करता येईल. हे वर्ष एक तर वेळेवर चांगली लागवड आहे आणि पाऊस वेळेवर चांगला असल्यामुळे कापसाची जी स्थिती आहे ती सुद्धा चांगली आणि कापसाचं प्रमाण कमी असल्यामुळे भावसुद्धा येणाऱ्या काळात चांगले मिळू शकतात. त्यामुळे व्यवस्थित ट्रीटमेंट करा, कापसाचं उत्पादन चांगलं घ्या, हीच एक अपेक्षा आहे. परत एकदा सर्वांना विनंती करतो की ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद आपल्या.